ठाण्यातील राम गणेश गडकरी नाट्यगृहाच्या भूमिपूजन आणि उद्घाटन प्रसंगीचा कोनशिला एका कोपऱ्यात लावल्याने वाद निर्माण झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी हा मुद्दा वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारामध्ये थेट मांडलाय. यावेळी परांजपे यांनी सांगितलं की गडकरी रंगायतन आणि दादोजी कोंडदेव मैदान या दोन्ही ठिकाणच्या वास्तूंचे बांधकाम तत्कालीन नगराध्यक्ष सतीश प्रधान यांच्या काळात झाले. याचं उद्घाटन पंधरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते झालं होतं. यावेळी समारंभाचे प्रमुख दत्ता ताम्हाणे होते. त्यामुळे या वास्तूवरती बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्घाटनाचा उल्लेख स्पष्टपणे दर्शवणाऱ्या पाट्या लावल्या जाणं आवश्यक होतं, आ असंही यावेळी परांजपे यांनी ठामपणे सांगितलंय. त्यांनी पुढे असा आरोप केला आहे की ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी इतिहास पुसण्याचं काम केलं असून उद्घाटनाच्या कोनशिला झाकून ठेवण्यात आली आहे. हा अन्याय दूर करावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी या तक्रारीची दखल घेत ठाणे पालिका आयुक्तांना याबाबत स्पष्ट सूचना देण्यात येतील असं आश्वासन दिलंय. तसंच त्यांनी म्हटलंय की आनंद परांजपे यांनी केलेली भूमिका रास्त असून योग्य ती कारवाई देखील याबाबत केली जाईल.
आज अ, गडकरी रंगायतनला येण्याचा योग आला. नुकतंच पंधरा ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते गडकरी रंगायतनचं रिनोव्हेशननंतर उद्घाटन करण्यात आलं. मुख्यमंत्री असताना त्यांनी एकतीस कोटी रुपये या कार्यासाठी दिले, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. पण एक दुःख देखील झालं की अठ्ठ्याहत्तर साली ह्या वास्तूचं भूमिपूजन शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते झालं आणि त्यावेळेला नगरसेवक असलेल्या सर्व व्यक्तींची नावं असलेला बोर्ड जो दर्शनीय भागी होता व हा आता तिथे कोपऱ्यात आणून लावलेला आहे, हा दिसत देखील नाही. त्यावेळेचे असलेले नगरसेवक चौऱ्याहत्तर ते ऐंशी मधले त्यांची नावं आहेत. बाळासाहेबांनी याचं भूमिपूजन केलं होतं. दत्ता ताम्हाणे त्यावेळेला प्रमुख पाहुणे होते आणि सतीश प्रधान साहेब हे नगराध्यक्ष होते. नव्याण्णवला प्रेमसिंग राजपूत महापौर असताना याचं एकदा उद्घाटन झालं. त्यावेळेला दिघे साहेब हे विशेष अतिथी होते. पण हे दोन्ही बोर्ड जे दर्शनीय भागामध्ये होते हे कोपऱ्यात आणून अडगळीत लावल्यासारखे झाले. ज्या शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊन राजकारण केलं जातं त्यांचे असलेले हे बोर्ड हे साईडला आणले, हे दुर्दैवी आहे. माझं सौरभ राव यांना विनंती आहे की हे बोर्ड ज्या वेळेला लोक रंगायतनमध्ये येतील हे दोन्ही बोर्ड दिसले पाहिजेत, अशा ठिकाणी हे पुन्हा लावावेत. याबद्दलची तीव्र नाराजी एक ठाणेकर म्हणून माझी आहे. अवस्था आहे ना, हा काही क्रॅक गेलाय, हा क्रॅक गेलाय का काय गेलाय माहीत नाही, पण हे दोन्ही तिथे होते, हे साईडला आणून ठेवले, ते दिसतात का? तुम्ही आल्यावर बघा, हे दिसतात का बोर्ड?
अठ्ठ्याहत्तर नॉर्मली प्रथा काय असते, पहिलं झालेलं भूमिपूजन, नंतर झालेलं उद्घाटन आणि रिनोव्हेशन झालं असेल तर हे तिन्ही बोर्ड एकत्र लावले जातात. पण हे बोर्ड तिकडनं काढून इथे आडगळीत आणलेत. दिघे साहेबांचं नाव आहे ना नव्याण्णवला विशेष हे म्हणून, म्हणजे ज्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा वारसा आपण सांगतो, त्यांची नावं असलेले बोर्ड हे साईडला आहेत, हे दिसतात का मला सांगा तुम्ही. आता प्रशासक आहेत, लोकप्रतिनिधी नाही आहेत. दोन हजार बावीसला महासभेची टर्म संपलेली आहे, त्यामुळे सौरभराव प्रशासक हेच याला जबाबदार आहेत. आणि याच्यामध्ये स्वतः दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे. म्हणून तर मला दुःख झालं, वास्तू अत्यंत चांगल्या प्रकारे रिनोव्हेट झाले, त्याच्याबद्दल मी आभार देखील उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचे मानले. पण हे बोर्ड जे साईडला आणलेले आहेत याच्यामध्ये शिवसेनेच्या जडणघडणीमध्ये असलेली नावं, मोदा जोशी साहेबांचं नाव आहे, डावखरे साहेबांचं नाव आहे, सतीश प्रधान साहेबांचं नाव आहे, माझे वडील स्वर्गीय खासदार प्रकाश परांजपेंचं नाव आहे, आणि ही सगळी नावं ज्यांनी शिवसेना वाढवली यांची सगळ्यांची नावं इथे अडगळीत लावलेत.